मंडळी, akshayatritiya म्हणजे काय? या दिवशीचं महत्त्व नेमकं काय आहे? akshayatritiya हे नाव कसं पडलं? हा सण का साजरा करावा आणि कसा साजरा करावा? तुमच्याही मनात हे सगळे प्रश्न अनेकदा आले असतील. आपण सोनं का खरेदी करतो? नवीन काही का सुरू करतो? दानधर्म का करतो? आणि या सर्व गोष्टींना या दिवशी इतकं विशेष का मानलं जातं? म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेशी संबंधित सगळ्याच महत्त्वाच्या गोष्टी, धर्मशास्त्र, पुराणकथा, वैज्ञानिक कारण, आधुनिक काळात त्याचं महत्त्व आणि अर्थातच काही खास उपाय ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि सौख्य नक्कीच येईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत अशा काही खास गोष्टी ज्या तुमचं नशीबही बदलू शकतात. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वैशाख शुद्ध तृतीयेला akshayatritiya असं म्हणतात. हा साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त समजला जातो. हा श्राद्ध दिवसही मानला जातो. शिवाय हा दिवस पितरांचा सण आहे. वास्तुशांती करता देखील हा मुहूर्त अतिशय चांगला मानला गेलाय. बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेला येईल ती सर्वात महत्त्वाची आणि महापुण्यकारक तिथी मानली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्याला मुहूर्त पाहण्याची गरज नाही असं म्हणतात. शिवाय या दिवशी केलेलं दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय काळ टिकते. म्हणूनच akshayatritiya ही पुण्यतिथी आहे. थोडक्यात काय तर पितरांचं ऋण फेडण्याचा हा दिवस आहे. त्याचबरोबर हा दिवस परशुराम जयंती म्हणूनही ओळखला जातो. आता अक्षय तृतीयेला akshayatritiya हे नाव कसं पडलं हे सर्वात आधी बघूया. या दिवसानिमित्त जप, होम, पितृतर्पण, दान, पूजा इत्यादी पुण्यकर्म केल्यानं ते अक्षय पुण्यदायक होते. म्हणूनच या दिवसाला akshayatritiya हे नाव पडलं असं म्हणतात. शिवाय श्रीकृष्ण हा पांडवांचा सखा तसाच पाठीराखा आणि त्यांचा मार्गदर्शकही होता. पांडव कोणत्याही अडचणीत, संकटात सापडोत श्रीकृष्ण सखा त्यांच्या रक्षणासाठी लगेच हजर व्हायचा. त्यांना संकटातून सुटण्यासाठी सल्ला द्यायचा, युक्तीच्या चार गोष्टी सांगायचा. कृष्णाचे त्यांच्यावर सदैव प्रेमच होते. पांडवांच्याही मनात ध्यानात कृष्णच असायचे. ते सुखात असोत किंवा दुःखात त्यांना कृष्णाची आठवण व्हायचीच व्हायची. लढाई अगर दानधर्माची बाब असो, भगवान श्रीकृष्ण त्यांना योग्य ते उपदेश करायचे. एकदा पांडव गंगेवर स्नानाला गेले. श्रीकृष्णही होतेच. पांडव रथ दूर सोडून गंगेच्या काठी आले. एका सुंदर मंदिरात जाऊन ते बसले. चर्चा करता करता विषय निघाला. धर्मराज फार धार्मिक, त्याला नेहमी दानधर्म करावासा वाटायचा. यावेळी त्याच्या मनात आलं, माणसानं केलेलं पुण्य कायम कसं टिकेल? त्याने लगेच श्रीकृष्णाला विचारलं.
श्रीकृष्णांनी सांगितलं, वैशाख शुद्ध तृतीयेला दान करावं. या दिवशी होम हवन करावं, यज्ञात आहुती द्याव्यात, देवाच्या नावानं दानधर्म करावा. आपल्या परलोकात गेलेल्या पितरांकरिता, वाडवडिलांकरता त्यांच्या नावानं पुण्यकर्म, तर्पण, दानधर्म करावे. अशा प्रकारे या दिवशी केलेलं कर्म कायम टिकतं, सदैव अक्षय राहतं. धर्माला ते ऐकून फार आनंद झाला. त्याला हवी असलेली चांगली गोष्ट समजली आणि वैशाखाच्या पहिल्या पंधरवाड्यातच येणारी तिसरी तिथी ही शुद्ध तृतीया म्हणून या तिथीला नाव पडलं अक्षय तृतीया. आता या दिवसाला एवढं महत्त्व का आहे? तर नंबर एक म्हणजे चार युग, त्यात कृतयुग, नेत्रा, द्वापर आणि कली. यातले प्रथम जे कृतयुग, त्यात लोक फार सुखी होते, सर्वत्र शांतता, समाधान नांदत होतं. अशा कृतयुगाचा आरंभ या दिवशी म्हणजे वैशाख शुक्ल तृतीयेला झाला. कोणत्याही युगाचा आरंभ शुभमंगल मानला जातो, म्हणून हा दिवस महत्त्वाचा आहे असं म्हणतात. शिवाय भुकेले तहानलेल्यांना तृप्त करावे असा प्रघात आहे, म्हणूनच या दिवशी जलकुंभदान सुद्धा करतात. पितरांना उदक कुंभदान करतात. तसेच ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्याचे या दिवशी दान करावे असं म्हणतात. या दिवशी श्राद्ध करतात, म्हणजेच परलोकात गेलेल्या वाडवडिलांना पाणी देतात. त्यांची आठवण म्हणून ब्राह्मणांची पूजा केली जाते, ब्राह्मणांना दान दिलं जातं. हा दिवस आणखी एका कारणासाठी लक्षात ठेवण्यासारखा आहे. ते कारण म्हणजे या दिवशी परशुरामांचा जन्म झाला. संपूर्ण पृथ्वी जिंकली, पण आपल्या ब्राह्मणपणाला विसरला नाही. जिंकलेली पृथ्वी दान करून टाकली. अखेर आपण स्वतः तपश्चर्या करण्यासाठी निघून गेले. आता अक्षयचा अर्थ काय? तर अक्षय म्हणजे कधीही न संपणारे, अखंड टिकणारे. या दिवशी केलेलं दान हे अक्षय राहतं, कधीही संपत नाही. म्हणून या तिथीला आपणास जे जे शक्य असेल ते ते दान करावं. या दिवशी दान केलेलं अक्षय तर राहतच, पण त्याचबरोबर दान देणाऱ्यास यामुळे शांती, सुखसमृद्धी यांचाही लाभ होतो. म्हणूनच आपल्याला जे शक्य असेल असं एखादं पुण्यकृत्य या दिवशी करावं असं पूर्वज सांगतात. या दिवशी केलेलं सत्कृत्य अखंड टिकणारं असतं, हे सर्वात विशेष मानलं गेलं आहे. आता या दिवशी दानाचं एवढं महत्त्व काय आहे? तर गोरगरजू, मुमुक्षित, उपेक्षितांना मदत करण्याची प्रेरणा देणारा हा दिवस आहे. त्यासाठी प्रवृत्त करणारा हा सण आहे. त्यामुळे समता, बंधुभाव, ऐक्य टिकण्यास मदत होते. अनाथ विद्यार्थ्यांना मदत करावी, अन्नदान, वस्त्रदान करावं. सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्यप्रद म्हणून चुडादान करतात.
याही व्यतिरिक्त जलदानाचं महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया जलकुंभाची पूजा करून तो दान देतात. तसं पाहिलं तर तहानलेल्यांना पाणी द्यावं हे त्याचं प्रतीक आहे. या महिन्यात म्हणजे वैशाख महिन्यात उन्हाची तीव्रता वाढलेली असते, त्यासाठीच आपल्या संस्कृतीनं जलदानाचं महत्त्व सांगितलंय. मनुष्य प्राणीमात्रांना, वृक्षवेलींना पाणी देऊन जीवनदान द्यावं. थोडक्यात काय तर अक्षय तृतीया या तिथीमुळे एक जीव दुसऱ्या जीवाचा, मग तो प्राणी, मनुष्य, वन्य, वृक्ष कोणताही असो, त्याला जलदान करून तृप्त करावं, हा संस्कृतीचा नियम आहे. आता या दिवशी पूजेला विशेष महत्त्व आहे. हा दिवस पितरांचा सण आहे, म्हणून या दिवशी दुपारी बारा वाजल्यानंतर पितरांना नैवेद्य दाखवावा. या दिवशी पितरांना उदक कुंभ दान करतात, म्हणजेच पत्रावळी वेष्टन करावे. त्या घटाला गंध लावावं आणि फुलं, तीळ, सुपारी, विड्याची पानं, दक्षिणा, पाणी घालावं. घटाची पंचोपचार पूजा करून तो ब्राह्मणांना दान द्यावा. घरातील सर्वांनी दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्र हात जोडून म्हणावे. यामुळे पितृदोष कमी होतो. शिवाय या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी तिळाचं दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. आपण यासाठी तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. या दिवशी गंगा स्नान, यज्ञहोम, यवदान, यवभक्षण केलं जातं. त्याचबरोबर पार्वती मातेच्या उत्सवाची सांगता सुद्धा या निमित्तानं सर्व स्त्रिया करतात. या दिवशी हळदी कुंकू समारंभ सुद्धा केला जातो. या दिवशी चैत्रात बसवलेल्या चैत्रा गौरीची सांगता केली जाते. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीयेला स्कंध आणि भविष्य पुराणात भगवान श्रीहरी विष्णूंनी परशुरामाच्या रूपात माता रेणुकेच्या उदरी जन्म घेतला, म्हणूनच त्या दिवशी रात्रीच्या पहिल्या प्रहरात जयंती साजरी करण्यात येते. चैत्र शुक्ल तृतीयेपासून अक्षय तृतीयेपर्यंत वसंत गौरीचा उत्सव साजरा केला जातो. चैत्र शुक्ल तृतीयेपर्यंत माहेरी आलेली गौरी महिनाभर राहून याच दिवशी सासरी जाते असा समज आहे. यामुळे स्त्रिया घरोघरी हळदी कुंकू समारंभ सुद्धा या दिवशी करत असतात. स्त्रिया गाणी गात गौरीचं विसर्जन करतात आणि गोड पदार्थाचा नैवेद्य सुद्धा दाखवतात. याही व्यतिरिक्त अनेक धार्मिक पुराणांमध्ये अक्षय तृतीयेबद्दल अनेक आख्यायिका किंवा katha सुद्धा बघायला मिळू शकतात. तर मंडळी, ही होती अक्षय तृतीयेशी संबंधित संपूर्ण माहिती, या दिवसाचं महत्त्व, त्यामागील katha आणि साजरा करण्याची योग्य पद्धत, काही खास उपायसुद्धा. अक्षय तृतीया हा केवळ एक सण नाही तर नव्या शुभ सुरुवातीचा दिवस आहे. आजच्या दिवशी केलेल्या चांगल्या कर्माचा, दानधर्माचा आणि प्रार्थनेचा अक्षय म्हणजेच कधीही न संपणारा फलदान मिळतो असं शास्त्र सांगतं. म्हणूनच या दिवशी शक्य असेल तितका सकारात्मक विचार करावा, शुभ कामांना सुरुवात करावी आणि आपल्या कुटुंबात आनंद, समाधान आणि समृद्धी नांदो हीच मनापासून इच्छा बाळगावी.
खात्री आहे तुम्हाला अक्षय तृतीयेसंबंधित संपूर्ण प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली असेल. अक्षय तृतीयेसंबंधित आणखी काही खास गोष्टी तुम्हाला माहिती असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. लोकमत भक्तीच्या सर्व प्रेक्षकांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.